आजी मनूला पण लाव ग आमच्या छोटं छोटं.
हा, म्हणून बी लावू का? धर म्हणू, म्हणूला लावायचं. अरे बाप.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa. बघ हे बघ बेबी, छोटं छोटं बेबी, छोटं छोटं बेबी.
बेबी हात धर बाळा इथं पकड बरं असं पॅक.
हाय हॅलो नमस्कार, कसे सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि काय चाललंय? गेली दांडी, गेली कपाची. मनूचा काहीतरी उटारेटा उटारेटा चाललेलाच असतं. आणि तिला ना कालपासून काही बरं नाही वाटत आहे. म्हणजे तिचं बोरणान झालं, त्याच्यानंतर तुम्हाला जसं सांगितलं होतं ना मागच्या ब्लॉगमध्ये की तिला उलटी झाली. मग सकाळी थोडीशी तिला ताप वाटत होती, औषध काही दिलं नाही, पण नंतर थोडंसं बरं वाटलं, त्याच्यामुळे मग औषध दिलं नाही. आणि सर्दी पण आहे, तर खोकल्याचंही तिला आता औषध चालू आहे दोन दिवसापासून, पण अजून काही तेवढा असा फरक पडलेला नाही आहे म्हणावा असं. आणि तिचं सगळं काही ना काही काही ना काही बघा उटारेटा असं चाललेलंच आहे. हा मनू, ए मनस्वी. आणि आज डोळे असे जळजळ करतात, मला इतकी झोप येते, पण मनू मला तिथेही झोपू देत नाही आणि सेम इथे. म्हणजे मी आराम करायला आली आहे, पण असा आराम अशी झोप अशी माझी काही होत नाही. उलट रात्री ना मला एक दीड वाजतो, कारण मी जर व्हिडिओ एडिटिंगला रात्री केली ना ही झोपल्याच्या नंतर, तर मग एक दीड कसाही होऊन जातो. त्यामुळे तिकडचंच रुटीन इकडे फॉलो करते, फक्त कामं तशी नाही आहेत, कामं थोडीशी कमी आहेत, थोडीशी म्हणण्यापेक्षा नाहीच आहेत म्हटलं तरी चालेल असं आहे. फक्त मनूला बघायचं आहे ते. आणि आज असा व्हिडिओ शूट करायची अशी काही म्हणजे ठरवलंच नव्हतं, पण आज शूट करायचं आहे कारण आज स्पेशल आहे पप्पाचा बर्थडे. सोबतच ज्ञानू आणि दाजी पण येणार आहेत. ज्ञानू माझ्यासोबतच येणार होती, पण म्हटली संक्रांत झाल्यानंतर येते. त्यामुळे मग हळदी कुंकू, पिलूचं बोरणान हे सगळ्या गोष्टी करून आज ज्ञानू आणि दाजी येत आहेत. आणि त्याच्यानंतर मी उद्या जाते, त्यामुळे थोडंसं वाईट वाटतंय, पण ठीक आहे, मला जास्त दिवस राहिलं काय आता जमणार नाही आहे. सो ती राहील आता चार आठ दिवस, त्याच्यानंतर मग नंतर होईलच कधीतरी भेट. सो चला ती येईल, बाकी काय काय होतंय व्लॉगमध्ये हे सगळ्या गोष्टी शेअर करते, असंच कनेक्ट करा. तर मागच्या दोन तीन व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, मनूला बाहेर जाण्याची एवढी सवय लागली, म्हणजे सकाळ असो, दुपार असो, संध्याकाळ असो, तिला जेव्हा पण जाग येते ना तर तेव्हा लगेचच दरवाजाकडे बोट दाखवायचं आणि बाहेर घेऊन चल असं म्हणायचं असतं तिला. आणि आत्ता पण मामासोबत मग इव्हिनिंगच्या वेळेला गेलेली आहे. सकाळी आणि इव्हिनिंगला त्याची चक्कर असते म्हणजे असते तिच्यासोबत. आणि आधीमध्ये जेव्हा पप्पा जातील तर तेव्हा पप्पासोबत पण तिला जायचं असतं. आणि आत्ता ना माझ्याकडे बघतीये, पण अक्षरशः मला ती इग्नोर करत होती की म्हणजे बघून नाही बघितल्यासारखं अशा टाईपमध्ये. तेवढ्यात ज्ञानूसुद्धा आली आहे आणि ज्ञानूचीच वाट बघत खरं तर मी इथे खिडकीमध्ये थांबली आहे की ती कधी येते.
या लवकर. हा किती वेळचा आम्ही वरूनच बघतोय फक्त.
ब्रिज लय लांब आहे, हा?
<laughs>
ब्रिज खाली.
गप्पावरती मारा, वरती गप्पावर मारा, लवकर या, गप्पावर येऊन मारा. <laughs>
थांब ना, तिला घे हातात.
मामा ऑन ड्युटी.
तिच्याकडे द्या.
हा मामू
म्हणून नुसती बघायला लागली, तिला असं काय वाटतंय काय माहित.
तिला इतकं छान वाटतं ना. ए बेतुडी, ए बेतुडी, कसं झाला प्रवास? हा
सुकून गेले पिल्लू, कसं काय दाखव.
अजिबात त्रास नाही दिला.
गोड ग बाते.
झोप नाही ना आज.
जा मामाकडे जा.
होय मामाकडे, मामाकडे.
माझ्यापेक्षा टॉस लावला होता
म्हणून कोण आले?
तुम्ही बाहेर घेऊन जात असाल तर ती कायम तुमच्याकडे राहील.
मी फोनवर बघत बघितलं तरी ही होती, पण ती तिच्याकडे बघाच ना, ती तुमच्याकडे असल्यामुळे तिच्याकडे
होय अच्छा ये माझ्याकडे.
मामा दुसरं बाळ घेते ना.
येते. लय पोरगी.
अरे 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 रुमाल दे ग. अगं माझी बछडू
को को
रडली का ग प्रवासात?
नाही,
आणि मग किती चावलं तिला.
त्या दिवशी चावलं बरं झालं.
बघ बरं. हे बघ मी कोणाला घेतलं, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ बेबी, छोट छोट बेबी, छोट छोट बेबी.
बीबी हात धरे वाळायचं पकड बरं असं पॅक.
नको शिंदे
तू माझं कशाला बघ.
नवीन केलं ना ते घे.
ए ए ए ए ए ए.
ए लेकरू घाबरलं का भैया?
काय ते लेकरू कसं
हं.
अरे ती पडेल खाली.
ए, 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 ए.
काय करायचं नेमकं? काय करायचं? हात लावायचा हो ना?
थांबा.
बेबी आहे ना छोट छोट, हा ना? काय करते
काय चिंती तिला.
मनू? बेबी आहे छोट, हे बघ पिंकी पांकी.
मॅचिंग झाल्या दोघी.
प्रेमाने विश्वास नाही हिचा.
तिचे पप्पा फटके देतील आपल्याला. हा
तिचे पप्पा, तिचे पप्पा नुसतं.
पकड नाही, पकड म्हण, पकड. हा आग घे घे घे.
अय्यो, किती आनंद होतोय. धर, धर, धर.
अगं बाई
आई जात नाही आता.
भैया इकडे बघ ना.
हा.
किती आनंद झाला बघ ना तिला.
हा, धर, तू धर, धर ना तिला.
हं?
आणि अशीच लाडाने हात लावत होती तर पप्पा म्हणले तिला काय मारतीये. <laughs> हम्म गपरे शहाण्या लुचित होती म्हणे.
नाही तिथे आता लाडू लावतो, मागाशी कशी लुचीत होती.
ए बेटू, आई ग ती कशी हसते बघ ना, गोड एकदम.
अजून एका वर्षाने पाहायचं काम नाही.
डोळ्यात डोळ्यात गेलं, डोळ्यात गेलं.
केस ओढ ओढ फटके द्या त्यांनी.
<laughs> अजून किती दिवाळीलाच का पुढच्या?
अजून एक दि- हा दिवाळीलाच.
हम्म
खाली बस, खाली बस म्हणू, खाली बस, बस. ती असं करते, असं करते.
कोण ढकली ती का तिला?
तिला डोळ्यात नाही घालायचं, ती
ए ढकलू नका माझ्या लेकराला.
ढकलू नका ना माझ्या लेकराला.
असं ती असं करते.
प्रेमानं हात लावते ना.
मनू जाऊ दे.
हं. टिकली लावती. हा लाव टिकली.
हा राईट राईट राईट.
खाऊ
तिला टिकली
ती टिकली
घालायचंय का?
लावायची नाही, टिकली लावायची ती.
लावायची, टिकली तिला ती टिकली लावायचं कळलं ना ते.
तोंडात असते का टिकली बेटा? हा,
तिची सॉक्स.
यांचे सॉक्स सुद्धा मॅचिंग आहेत. ही कशी असते? बस आता मस्ती बस, चलो मस्ती बस.
तिला घ्यायचंय तिला.
जायचं जा जा, नको नको बेटा. तर आता ना चहा वगैरे घेऊन ज्ञानू गेली आहे थोडंसं बाहेर, काम पण होतं आणि सोबतच केक पण आणायचा होता. मनूची तब्येत बऱ्यापैकी खराब आहे, तर आम्ही प्लॅन केला होता की बाहेरच जेवायला जाऊ आणि तिची तब्येत पण खराब आहे, मग त्याच्यामुळे ज्ञानू पण म्हटली की आपल्याला हे जेवण पण नाही करू देणार आणि काहीच नाही, त्याच्यामुळे आपण घरीच जेवण बनवून करूयात. हो ना? हां. आणि ही तर आईकडे अजिबात शांत बसत होती, आईच्या नुसती तोंडाकडे बघत होती, माझ्याकडे तरी थोडीशी शांत बसली आहे. आणि हे टीथर आहे त्याच्या थोडंसं नादी लागली आहे. हम्म? होय होय, ससा आहे. मनूची तब्येत खराब असल्यामुळे तिला समोर पप्पा इथे झोका देत आहेत, तिला झोपवत आहेत. <laughs> इकडे मी हिला घेऊन बसली आहे. हां, झोप आली तुला? अरे बापरे, असं चाललंय.
तुझा माझी कुठे गेली मामा? मामा कुठे गेली? मामा आणि पप्पा गेले फिरायला. बुंग बुंग गेली.
तुला दिले इथेच ठेवून. होय.
मामा दाखवते संभाजीनगर आता पप्पाला. संभाजीनगर दाखवते. बुंग गेली बुंग. आ वा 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 आ उ उ उ उ उ उ
तर जसं मी मगाशी तुम्हाला सांगितलं की पप्पाचा बर्थडे आणि त्याचीच आम्ही थोडीफार तयारी करत होतो. खरं तर बाहेर जाण्याचा प्लॅन होता, पण मनूची पण तब्येत खराब आहे आणि सोबतच ज्ञानू आणि पिलू हे सगळे पण खूप ट्रॅव्हलिंग करून आले होते, त्याच्यामुळे म्हटलं की आपण घरीच छोटंसं सेलिब्रेशन करू. आणि खूप कमी वेळेला असं होतं ना की अशा छोट्या मोठ्या सेलिब्रेशनमध्ये मी आणि ज्ञानूसुद्धा असतो किंवा मग हे किंवा दाजी असं पण असतात. आता आज यांचीच थोडीशी कमी जाणवत होती, नाहीतर मग आज सगळी फॅमिली एकत्र होती, म्हणजे धबडकर अँड जावई असं. सो आम्ही आज सगळे मिळून पप्पाचा छोटासा घरीच बर्थडे सेलिब्रेट करू म्हटलं. मग इथे औक्षांची तयारी केली, छान असा केकसुद्धा आणला होता आणि त्यानंतर आईने आणि ज्ञानूने पप्पाला ओवाळलं. खरं तर बर्थडे म्हणलं ना तर मग एक सगळ्यात मोठं असतं आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्या डोक्यात येतं की गिफ्ट काय घ्यायचं. खरं तर सकाळीच पप्पाला म्हणलं होतं की तुम्ही ड्रेस वगैरे घेऊन या, पण पप्पाचं असं खूप मोजक्या गोष्टी आहेत की त्यांना त्या खूप जास्त आवडतात, म्हणजे त्या जीवापलीकडे त्याला जपत असतात, जसं की पुस्तकं असेल किंवा मग अजून काही गोष्टी आहेत, जसं मी तुम्हाला मागे दाखवलं असेल, म्हणजे दाखवलं आहे खूप साऱ्या ब्लॉग्समध्ये आणि तुम्हाला त्यातून आयडियासुद्धा आलेली असेल. तर तुम्ही आत्तापर्यंतचा जर ब्लॉग बघितला असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा की पप्पाला सगळ्यात जास्त कुठली गोष्ट आवडते. तुम्ही तुमचे गिफ्ट नाही दिले.
ते सगळ्या मिळून एकत्र आहे.
काय आहे ते?
तेच आहे.
हां,
ए काय? हा ए डमरू.
का तो का
ए.
Happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
आई दुसरी घरची आणू का त्यांनी होतंय कर.
आज पण बरं होईल का तिला?
Okay okay.
हा.
तिला पण झोप आली आता. आपण तुम्ही तुम्ही केक भरवा, मला दे.
माझा फोटो घे चांगला.
आज ती कोणाकडेच जाईना, मूडच नाही आज तिचा.
नाही.
घे फोटो घे ना काही.
हम्म, बघा.
उभं राहून हा.
असं हे असं बरोबर नाही.
हा हा हा. तर बर्थडेच्या दिवशी ना आपण जेंट्स लोकांना गिफ्ट म्हणून काय देतो तर वॉच, कपडे किंवा शूज, गॉगल ह्या टाईपमध्ये आपण काही देतो. पण पप्पाला ह्यापेक्षा सगळ्यात जास्त ना झाडं खूप जास्त आवडतात. जसं मगाशी सांगितलं की ते त्याला जीवापाड जपतात. आणि गावाकडच्या सुद्धा काही व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, आमच्या घरासमोर असेल किंवा मग आमच्या शेतात असेल, त्यांनी खूप सगळी झाडं लावलेली आहेत आणि त्यांना खूप छान मेंटेनसुद्धा केले, खूप छान ठेवले. आत्तासुद्धा ते इथं राहत आहेत, पण त्यांची आठ दिवसातून पंधरा दिवसातून एक चक्कर असते म्हणजे असतेच, कारण ते झाडांना खूपच जास्त जीव लावतात. आणि त्यामुळं ना आम्ही विचार केला की त्यांच्यासाठी ना हे याच्यापेक्षा जास्त स्पेशल किंवा युनिक गिफ्ट काहीच असू शकत नाही, म्हणून आम्ही सगळ्यांनी त्यांना एक एक झाड असं गिफ्ट केलं. आणि खरं तर निसर्गाच्या दृष्टीनं, प्रदूषणाच्या दृष्टीनं हे बेस्ट एव्हर गिफ्ट असणार आहे. सो ज्यांना झाडांची आवड आहे ना तर त्यांना तुम्ही नक्कीच हे देऊ शकता. म्हणजे एक आयडिया पण छान आहे आणि सोबतच ना त्यांना ज्यांना पण तुम्ही गिफ्ट देणार ना ते खूप जास्त हॅपी होणार. त्याच्यामुळं हे गिफ्ट आम्ही पप्पाला दिलं. त्यानंतर सेलिब्रेशन वगैरे छान झालं. आता सगळेजण एकत्र होतो तर फोटोज तर काढण्यात येणारच. मग फोटोज वगैरे काढले आणि त्यानंतर मग जेवणाचा बेत होता. जेवणामध्ये खूप सिम्पल जेवण होतं, सगळ्यांना काही जास्तीची भूकही नव्हती, त्याच्यामुळे मग असं मस्त जेवण आईने बनवलेलं. आणि त्यानंतर काही शूट नाही केलं. दुसऱ्या दिवशी सकाळी आईने दालबट्टी बनवली होती. खूपदा मला असतं की काय नेहमी नेहमी तुम्ही बट्टी बनवता, पण प्रत्येकाची एक आवड असते म्हणून आम्ही बनवतो आणि आम्हाला ती आवडते सुद्धा.
आजी,
मनूला पण लाव गं आमच्या छोटं छोटं.
हा म्हणूला बी लावू का? धर म्हणू, म्हणूला लावायचं. अय्यो अरे बाप, लागलं नाही.
बस बस, उगाच हे कर.
अगं बाई, हा बस झालं. हा
हम्म. आता कसं घ्यायचं सांग बरं हे.
पाणी सांडेन इकडं. दिदे ग्लास.
पैसे काय कळतं तुला पैसे? हा.
हा हे पैसे बांगड्या भरा,
हम्म. बांगड्या भरा. हा आणि
बांगड्या भरा.
तिचे पाय मला वाटतं एका याच्यात टाकावं का काय करू?
सगळं टाकलं आता ते पाय.
एक राय
म्हणूला म्हणूला बेल घ्यायचा होता की लावायला.
पाय पड. आई पाय पड.
दोन्ही पायात गुतल.
ए बच्चू, दोन मिनिटं.
चल, आजीच्या पाया पड.
जे करा जे. हा.
हम्म.
इथं पाय नाही उतरायचं.
का? अरे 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 धूळ सॉक्स भैया.
असं मग जातो ते. बाय कर सगळ्यांना, बाय.
अगं तिथे ते ऑफर फोल्ड होतं का?
ए बेतू. हो
मग ते बसत नाहीये ना, बघ ना कसं करायचं.
ते मला पण कळलं नाही म्हणूनच मी म्हणलं जाऊ दे. हा चल
बस झाला आता.
ऐंशी
अंशिता बाय बाय.
ए मनू,
<laughs> मनू त्या आंटी बघ काय म्हणतायत.
Vicks.
Mama is a very strong girl.
आई चालू बिलू होऊ नको.
होय आजी बघ खालपर्यंत आलाय.
मग काय होतंय तुम्हाला इतकं लांब जायचं?
<laughs> चला.
मला बाई, मला लई लाज आहे.
हम्म
कोण वाटला आला कोण
चला ज्ञाना ज्ञानी बाबा आधी आली असती तर. हा
ते आहे बरोबर आहे, तुम्ही थांबले नाही.
हो ना.
Tata tata bye bye.
मनुची मनुची मनुची.
काय चाललंय बाबा?
आईची आणि बाबाची नाही,
मला घेऊ दे बाबा. पकड हिला.
हा हाय.
बाबाची नाही.
आईला.
चला. हम्म. चल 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 चल. बाळते किती ग गुणी बाळते पदे नाही होय.
दे पदे माऊला.
Bye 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 Manu.
चला या परत आमच्याकडे.
हो हो तुम्हीच या.
हम्म.
चलो.